भारत सरकारने मांगूर प्रजातीच्या मांसावर पर्यावरण आणि मानवी आरोग्यावर होणाऱ्या घातक परिणामांमुळे बंदी घातलेली आहे. असे असूनही काही व्यापारी अधिक नफा कमवण्यासाठी अशा माशांचे अवैधरित्या पालन करत असल्याचे समोर येत आहे. सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत रविवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार राष्ट्रीय हरित लवाद नवी दिल्ली यांनी प्रतिबंधित केलेल्या मांगूर जातीच्या माशांची काही इसम आयशर ट्रकमधून पुणे येथून परराज्यात बेकायदेशीरपणे वाहतूक करून घेऊन जाणार आहे, अशी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांनी पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण, पोलीस हवालदार समाधान बोराडे, नितीन डावखर, अमोल शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा कोकाटे, अप्पासाहेब काकड, प्रशांत सहाने असे पथक तयार करून संगमनेर नाका येथे नाकाबंदी कारवाई करणे कामी आदेशित केले. त्याप्रमाणे संगमनेर नाका सिन्नर येथे सदरचे पथक नाकाबंदी करत असताना मिळालेल्या बातमीप्रमाणे समोरून एक आयशर कंपनीचा तपकिरी रंगाचा क्रमांक एम पी शून्य नऊ ए एफ सतरा एकोणवीस असा असलेला मालवाहक ट्रक येताना दिसला. सदरचा ट्रक थांबवून वाहन चालकास वाहनातील मालाबाबत विचारपूस केली असता चालकाने वाहनात मासे असल्याबाबत सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण यांनी सदर गाडीतील मालाचे वाहतुकीचा परवाना व कागदपत्रांची चौकशी केली असता त्याच्याकडे काही एक कागदपत्र मिळून न आल्याने सदरचे वाहन पुढील तपासाकामी पोलीस ठाण्यात आणले. त्यानंतर सदर गाडीची पाहणी केली असता सदर गाडीस मागील बाजूस काळ्या रंगाची ताडपत्री अंथरून त्यात पाणी भरून त्यामध्ये मासे सोडलेले दिसले. माशांच्या बाह्यवर्णनावरून मत्स्यपालन, विक्री व वाहतुकीस प्रतिबंधित केलेला मांगूर प्रजातीचे मासे असल्याचे दिसून आल्याने पुढील कारवाई करण्याकामी पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांनी जिल्हा मत्स्य विकास व व्यवसाय कार्यालय नाशिक येथे प्रभारी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय किशन वसंतराव वाघमारे यांना फोनद्वारे माहिती देऊन कारवाई करण्याकामी पोलीस ठाणेस बोलून घेतले. किशन वाघमारे यांनी सदर वाहनाची पाहणी करून त्यात असलेले मासे हे शासनाने मत्स्यपालन, विक्री व वाहतुकीस प्रतिबंधित केलेले मांगूर प्रजातीचे असल्याचे सांगितले. त्यानंतर किशन वसंतराव वाघमारे यांनी सदर वाहन चालक व सोबत असलेला इतर दोन इसम यांच्या विरुद्ध दिलेल्या फिर्यादीवरून सिन्नर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करून सदर आयशर ट्रक व वाहनातील चार पॉईंट सहा टन वजनाचे मांगूर मासे असे एकूण पंचवीस लाख साठ हजार मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर वाहन चालक लुनाजी रतन ताड वय पंचावन्न वर्षे, राहणार वॉर्ड नंबर तेरा, दलपुरा धार, मध्य प्रदेश, तसेच त्याच्यासोबत असलेले लोकेश बागुलाल गतैया वय चाळीस, राहणार बगडी, तालुका लालचा, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश व करण हरिरामलाल चौहान वय एकवीस वर्षे, राहणार रामपुरा मांडव, तालुका लालचा, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश यांना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, निफाड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी कांतीलाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखालील तसेच पोलीस निरीक्षक श्री हेमंत कुमार भामरे, सिन्नर पोलीस ठाणे यांनी दिलेल्या आदेशान्वये सिन्नर पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण, पोलीस हवालदार समाधान बोराडे, नितीन डावखर, अमोल शिंदे, पोलीस शिपाई कृष्णा कोकाटे, प्रशांत सहाने, अमोल सूर्यवंशी, अप्पासाहेब काकड यांच्या पथकाने केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण ह्या करीत आहेत. प्रतिबंधित मांगूर माशांची विल्हेवाट करण्यासाठी सिन्नर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने भला मोठा खड्डा करून त्यानंतर सदरील प्रतिबंधित मांगूर माशाची विल्हेवाट लावण्यात आली. या कारवाईमुळे सिन्नर पोलीस ठाण्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे. एस एन न्यूजसाठी आदित्य हटकर.
नमस्कार, मी किशन वसंतराव वाघमारे, प्रभारी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय नाशिक. दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्थानक सिन्नर यांच्या मदतीने प्रतिबंधित मागूर प्रजाती माशाचा ट्रक पकडण्यात आला व त्यावर कारवाई करण्यात येत आहे. त्यानुसार मागूर मासा हा राष्ट्रीय हरित लवाद या न्यायालयाकडून प्रतिबंधित करण्यात आला आहे. सदर माशाचे सेवन केल्याने कर्करोग होण्याची संभाव्यता वाढते. तसेच सदर मासा हा नदी पात्रात किंवा तलावात जर चुकीने सोडण्यात आला तर तेथील जैवविविधतेला धोका पण निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सदर माशावर बंदी घालण्यात आलेली आहे. सदर माशाचे सेवन आपण टाळावे असे आवाहन आमच्या कार्यालयाकडून करीत आहोत. धन्यवाद.
सिन्नर पोलीस स्टेशन नाशिक ग्रामीणतर्फे गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सदतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्यायसंहिता दोनशे तेवीस, दोनशे पंच्याहत्तर व अन्न सुरक्षा मानके अधिनियम दोन हजार सहाचे कलम अठ्ठावन्न, एकोणसाठ तसेच पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम तीन, पाच आणि पंधरा अन्वये मांगूर माशाच्या बेकायदेशीर तस्करीवर आणि पालनावर कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई दरम्यान एकवीस लाख रुपयाची एक आयशर गाडी तसेच चार लाख साठ हजार रुपयाचा चार हजार सहाशे किलोचा मांगूर माशाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाई दरम्यान श्री किशन वसंत वाघमारे, प्रभारी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय नाशिक यांनी पंचनामा व फिर्याद दिलेली आहे. त्यानुसार पुढील तपास करीत आहोत. सिन्नर पोलीस स्टेशनतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येते की मांगूर मासा हा राष्ट्रीय हरित लवादाने बंदी घातलेला मासा आहे, प्रजाती आहे. त्यामुळे आरोग्याला तसंच पर्यावरणाला मोठ्या प्रमाणावर हानी पोहोचते. तरी सर्व नागरिकांना आवाहन आहे, याबाबत जर आपल्याला अधिक माहिती असेल तर नजीकच्या पोलीस स्टेशनला आपण संपर्क करावा व अशा माशाचे सेवन आपल्या आरोग्यासाठी टाळावे. धन्यवाद.